यानंतर मी पुढील सन्मानाकडे वळतो आहे. तो सन्मान आहे सामाजिक कार्यकर्ता. सर्व क्षेत्रामध्ये आपली वैशिष्ट्यपूर्ण काममुद्रा उमटवणारे आणि रोटरी क्लबच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक विकास साधणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सीताराम उर्फ दादा कुडतडकर यांच्या कार्याचा हा चित्रफितीद्वारे दिलेला परिचय.
बालपणी प्रतिकूल आर्थिक स्थितीचे चटके सोसून शिक्षणाच्या बळावर आर्थिक स्थिरता मिळविल्यानंतर समाजभान राखून कार्यरत असतानाच शासकीय सेवानिवृत्तीनंतरही विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून समाजसेवेचे व्रत जोपासणारे सदा उत्साही व्यक्तिमत्व म्हणजे सीताराम उर्फ दादा दत्तात्रय कुडतरकर. इंटर आर्ट्सपर्यंत शिक्षण घेतलेल्या दादा कुडतरकर यांनी सिंधुदुर्ग वनविभागात वयाच्या 19व्या वर्षी 1977 साली क्लार्कपदी शासकीय सेवेला सुरुवात केली. चीफ अकाउंटंट पदावरून 2016 साली दादा सेवानिवृत्त झाले. वनखात्याच्या नोकरीत असतानाच 1993 साली लातूर येथे भूकंपामध्ये हजारोंच्या संख्येने मृत झाले होते. मयतांच्या प्रेतांना भडाग्नी देण्यासाठी आवश्यक लाकूड सामानही अपुरे पडत होते. अशावेळी दादा कुडतरकर यांनी स्वतः पुढाकार घेऊन सिंधुदुर्ग वनविभागाच्या वतीने लातूर भूकंपातील मृतांच्या अंत्यविधीसाठी आवश्यक लाकूड साहित्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातून लातूर येथे पाठविले होते. ही घटनाच दादांच्या मनाला स्पर्शून गेली आणि मी आणि माझे कुटुंब याही पुढे जाऊन समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेने दादा कुडतरकर यांनी समाजसेवेचा वसा हाती घेतला. कणकवली रोटरी क्लबचे संस्थापक सदस्य असलेल्या दादा कुडतरकर यांनी आपल्या रोटरी प्रेसिडेंट काळात कणकवली तालुक्यातील पहिली शीतशवपेटी रोटरीच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली. डॉक्टर विद्याधर तायशेटे यांच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये असलेल्या या शीतशवपेटीचा उपयोग अनेकांना झाला आहे आणि आजही होत आहे. रुग्णांना गोल्डन आवरमध्ये हॉस्पिटलमध्ये दाखल करत असताना कार्डियक ॲम्ब्युलन्स म्हणजे रुग्णांसाठी जीवदान ठरते. रोटरीच्या आपल्या असिस्टंट गव्हर्नर काळात दादा कुडतरकर यांनी कणकवली तालुकावासियांच्या सेवेत कार्डियक ॲम्ब्युलन्स 2019-20 सालात रुजू केली होती. ग्राहक पंचायत जिल्हा संघटक, रोटरी क्लब कणकवलीचे पदाधिकारी, सिंधुदुर्ग जिल्हा ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे माजी जिल्हाध्यक्ष, वैश्य समाज कणकवली तालुकाध्यक्ष, जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती संनियंत्रण समितीचे जिल्हा निमंत्रक, भ्रष्टाचार व अत्याचार निर्मूलन समिती टायगर फोर्सचे सदस्य, गोपुरी आश्रमचे सदस्य, पेन्शनर असोसिएशनचे सदस्य, तालुका प्रवासी संघाचे पदाधिकारी, स्नेहनागरी पतसंस्थेचे मुख्य सल्लागार आदी विविध सामाजिक आणि आर्थिक संस्थांवरती दादा कुडतरकर हे सध्या कार्यरत आहेत. कोविड काळात तर ज्येष्ठ नागरिक असूनही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कणकवली शहरातील मानवता ग्रुपच्या माध्यमातून दोन वेळेचे अन्न खाऊ घालण्यासाठी दादा रस्त्यावर उतरून ॲक्टिव्ह होते. दोन वेळा स्वतः कोरोनाबाधित होऊनही दादांनी कोविडवर मात केल्यानंतर कोरोना काळातील सेवेत त्यांचा खंड अजिबात पडला नाही.
सेवानिवृत्तीनंतर भाग्यलिशा ट्रेडर्स या नावाने ITC product कंपनीच्या उत्पादनांची एजन्सी उद्योग मुलासाठी उभारून देतानाच आपल्या पेन्शनच्या रकमेतून पदरमोड करून आजही वयाच्या 66व्या वर्षी समाजसेवेचे व्रत कुडतरकर यांनी अव्याहत सुरू ठेवले आहे. रक्तदान केल्यानंतर जसे आपल्या शरीरात नवरक्ताची निर्मिती होऊन चैतन्य सळसळते, त्याचप्रमाणे आपल्या अर्थार्जनातून समाजाचे ऋण फेडण्यासाठी आपण अर्थसहयोग दिला तर त्यापेक्षा कैक पटीने आपणास रिटर्न्स मिळतात, यावर दादांची श्रद्धा आहे. या श्रद्धेतूनच तहयात समाजसेवक म्हणून आपण कार्यरत राहणार ही दादांची भावना आहे. दादांना आजवर अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. समाजाप्रती कृतज्ञ राहणाऱ्या या समाजवेड्या 67 वर्षीय तरुण समाजसेवकाला सामाजिक कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
समाजाभिमुख सामाजिक कार्यकर्ता आपला सिंधुदुर्ग. मी आदरणीय ARTO काळेसाहेब यांना विनंती करतो की अशा या समाजाभिमुख व्यक्तिमत्वाला आपला सिंधुदुर्ग सामाजिक कार्यकर्ता पुरस्कारानं सन्मानित करावं. आदरणीय सीताराम उर्फ दादा कुडतडकर. दादांच्या पुढील प्रवासाला हार्दिक हार्दिक सदिच्छा. मानपत्र, त्याचबरोबर ग्रंथभेट, पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.